नमस्कार. आजचा जो काही विषय आहे हा विषय आहे की आपल्या परिसरामध्ये जवळपास 3 ठरलेले लग्न या 15 दिवसामध्ये मोडलेले आहे, 15 ते 20 दिवसामध्ये. तिन्ही जे काही घटना आहे त्या घटनेला प्रेम संबंधाचे किनार आहे आणि आपला प्रियकर किंवा आपली प्रेयसी जाते आहे, यातून भावनेचा उद्रेक होऊन समोरील आपल्या जे काही 2 वर्ष 4 वर्ष जे काही प्रेम प्रकरण फुललेलं असतं त्याची झालेली ऑनलाईन चॅटिंग असेल, व्हिडिओ कॉल्स असतील, वैयक्तिक काढलेले फोटो असतील किंवा मेसेज असतील आणि याचा समोरच्या व्यक्तीला पाठवून ते संबंधित ठरलेले लग्न मोडणे. तर काही प्रकरणामध्ये आपल्या प्रियकराला की प्रेयसीला सांगायचं नाही की माझं लग्न झालेलं आहे किंवा होणार आहे किंवा या तारखेला लग्न आहे. त्यांनी शोध घेऊन त्या विरुद्ध पार्टीच्या घरी जाऊन की आमचा ऑलरेडी असं असं आहे, हे काही शक्य नाही. या सगळ्या घटनामध्ये होतं असं मित्रांनो की एक 2 ते 4 वर्षामध्ये रिलेशनशिप असताना सवय लागते. जशी एखाद्याला दारूची सवय असते, जशी एखाद्याला जुगार खेळण्याची सवय असते, तशीच याची सुद्धा सवय लागत असते. आणि मॅक्झिमम प्रकारामध्ये असं दिसलेलं आहे की ज्यांना किंवा जिने प्रेम प्रकरणात पुढाकार घेतला सुरुवातीला, त्यानं त्याला सवय लावली, तिने त्याला सवय लावली आणि तिनेच तो तोडण्याचा प्रयत्न केला. आणि मग माझं आयुष्य, कारण काय होतं, जवळपास 6 महिन्याचा कालावधी एखादा ब्रेकअप झाल्यानंतर किंवा कुठलाही ब्रेकअप झाल्यानंतर काय होतं बऱ्याच वेळेस की त्याला ती सवय असते. कारण अशा वेळेसमध्ये जेव्हा माणूस स्वतः चांगले काम करत असतो, स्वतः आपलं अभ्यास करत असेल, कुणी स्वतःचं काम करत असतं, कुणी स्वतःचं काहीतरी असतं आणि या सगळ्या गोष्टीचे काही संबंध नसतो. आणि मग अचानक होतं असं की कुणीतरी या एक वयाचा बदल म्हणा आणि याची सवय लागून जाते. सवय लागल्यावर काय होतं की माणूस स्वतःचे मित्र, स्वतःचे मैत्रिणी, स्वतःचा व्यवसाय असेल, स्वतःचं करिअर असेल, या सगळ्या गोष्टीपासून कुठेतरी दुरावला जातो. आणि दुरावला गेल्यानंतर काय होतं की हा व्यक्ती माझाच. आता तुम्ही ते गाणं, सर ते गाणं कोणतं आहे, पोट काय ते भरलं तुझं काय, हा, प्रेमावर काय, प्रेम वस्तू हा गद्दारी, प्रेमाचं काहीतरी पोट भरलंय का तुझं आणि मला गद्दारी गद्दारी करून तूच म्हणतेस धोका दिला, तूच गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला का गद्दारी मला, असं काहीतरी गाणं ते आता आलं.
गद्दारी करून.
ते काहीतरी फोन लावते आणि त्याला कॉल वेटिंगवर लागते किंवा तो व्यस्त लागते किंवा तो स्विच ऑफ दुसऱ्या व्यक्तीसोबत बोलत आहे. आणि मग याला ते सगळे टायमिंग वगैरे माहिती असतात आणि हा वारंवार त्या समोरील व्यक्तीला सवयीचा गुलाम झालेला असतो, व्यसन लागलेलं असतं, त्यामुळे तो वारंवार तिला कॉल करतो, ती त्याला कॉल करते आणि मग ती समोरील व्यक्ती त्याला इग्नोर करते. मग इग्नोर केल्यानंतर मग किंवा माझ्या भावाने बघितलं, माझ्या बापाने बघितलं, माझ्या याने बघितलं, त्याने बघितलं. मुळात होतं असं की ह्या सगळ्या गोष्टी लागल्या की समजून जायचं की आपला नियमित येणारा फोन, नियमित न येणारे मेसेज किंवा रीड न होणारे मेसेज याची त्याला सवय लागलेली असते. आणि मग नाईलाजानं होतं असं की तो सगळ्या गोष्टी सोडून सध्या ती काय करते, मला वाटतं मराठी फिल्म सुद्धा या ठिकाणी या संदर्भामध्ये आली होती मागं, की सध्या ती काय करते किंवा सध्या तो काय करते, बरोबर आहे. आणि मग हे झालं की त्याला ते जमत नाही, न जमल्यामुळे होता असा विषय, मग तो व्यसनाधीनतेच्या आहारी जाणे म्हणा किंवा इतर काहीतरी उपद्रव करण्याचा प्रयत्न करते, ते वाईट असतं. पण वेळ गेलेला असतो एक पश्चातापाच्या भावनेतून किंवा मला यानं बर्बाद केलंय, मला हिने बर्बाद केलंय या भावनेतून मग तो ते फोटो व्हिडिओ कदाचित त्याला चुकून एक बातमी येते की इथं लग्न ठरलं आहे किंवा याचं लग्न ठरलं आहे, आणि मग ती त्या इकडे तोपर्यंत जवळपास भरपूर तयारी झालेली असते. मला एवढंच सांगायचंय की लग्न हा आई वडिलांच्या आयुष्यातील खूप मोठा हे असतो की आपल्या मुलीचे हात पिवळे करणे, एक हे आपल्या भारतीय संस्कृतीने मोठा एक सर्वात महत्वाचं कार्य त्याला म्हटलं जातं. त्याची तशी पूर्वतयारी सुद्धा केली जातात. मग आता लग्न साखरपुडा असेल, किराणा भरणे असेल, लग्न हॉल बुक करणे असेल, कपडे लत्ते असतील, बस्ता असेल, या सगळ्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर अचानक कुठून तरी फोन येतो की तुमच्या मुलीचं असं असं अफेअर होतं, की तुमच्या मुलीचं, किंवा एखादी मुलगी सांगते की माझं याच्यासोबत असं असं अफेअर आहे, मला आमचं लग्न झालेलं आहे. हे सांगितल्यानंतर ते सगळे शॉक होतात त्या, किंवा त्याचे फोटो जेव्हा, त्या मुलीचे फोटो जेव्हा तुम्ही गुन्ह्या प्रवृत्ती म्हणजे वाईट प्रवृत्तीच्या भावनेतून तिकडे पाठवता, त्या मुलाला सुद्धा ते लग्न टिकणं मुश्किल असतं आणि टिकलं तरी तो संसार करणं भविष्यामध्ये कठीण जात असतं. त्यामुळं मला विनंती आहे की शक्यतोवर या मार्गाकडे कुणी वळू नका. करिअरच्या वयात एकतर प्रेम मिळेल किंवा करिअर मिळेल. तुम्ही जर दोन्ही गोष्टी शक्यतोवर साध्य होत नाही, म्हणून करिअरच्या वयात करिअरच करा. इन केस जेव्हा तुमचं असं काही असेल बाहेर, तुमचं लव्ह मॅरेज करायचं असेल किंवा तुम्हाला करायचं असेल किंवा तुमचं काही असेल, मुलं असेल किंवा मुली असेल, हे सगळं म्हणजे लग्न ठरण्याच्या आधी तुम्ही मोकळे बा. आता घरातून पलायन करतात बऱ्याच मुली, उद्या लग्न, आणि आज तशाही घटना घडल्यात की उद्या लग्न, पोरगी आज घरातून फरार. म्हणजे सगळ्या पाहुण्या रावळ्यामध्ये भावबंदकी नावाचं एक सामाजिक विष त्या आईवडिलांना पचवणं जड जातं. पचवणं जड गेल्यामुळं काय होतं की त्या कुणाला हृदयविकाराचा झटका येतो, कुणाला आयसीयूत भरती करावं लागतं, कुणाला भर हळदीच्या अंगानं सुद्धा पोलीस स्टेशनची पायरी पाहावं लागतं. आता मारहाण झाली म्हणजे कुठल्या तरी जेव्हा एखाद्या व्यक्तीची चूक नसते तेव्हा साहजिक आहे की त्याला राग येतो, मग तिचा भाऊ असेल, तिचे नातेवाईक असतील, त्या मुलाला मारहाण करणे किंवा त्या मुलीला शिवीगाळ करणे. आता त्या दिवसाचं प्रकरण 1:30 वाजेपर्यंत चाललं होतं रात्री. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी होत असतात आणि म्हणून असं काही होऊ नये. तुमचं काय असेल नसेल तर ते तुम्ही अगोदरच सांगा, अगोदरच ठरवा की बाबा आई बाबा असं असं माझं आहे, मला या व्यक्तीसोबत लग्न करायचं आहे. पण लग्न करत असताना जर तुम्ही निवडत असाल स्वतःचा प्रियकर म्हणा का स्वतःची प्रेयसी म्हणा, तुम्हाला उद्या भविष्यात मागे पाहण्याची वेळ येणार नाही किंवा लाज वाटणार नाही. कारण याच्यामध्ये बऱ्याच वेळेस आता त्यांचं जे प्रकरण होतं, ती मुलगी BSc झालेली होती, तो मुलगा एका म्हणजे त्याचं शिक्षण दहावावर त्याला सही सुद्धा आली नाही, अंगठा टेकवला त्याने. मला सांगा, तुम्ही जर असे कपड्यांचा झगमगाट पाहून, गाड्यांचा झगमगाट पाहून जर तुम्ही असं लग्न करत असाल, असा जीवनसाथी निवडत असाल, तर तुमची वैचारिक मॅच्युरिटी अजिबात जुळत नाही. मी MA psychology आहे, मानसशास्त्र आहे, MSW झालेला आहे. माझा छेडछाड विरोधी पथकाचा पुरुषांचा कार्य पथक प्रमुखाचा अनुभव आहे. 1200-1300 प्रकरण हँडल केलेले आहेत. त्यात तुमची मॅच्युरिटी जुळत नाही. मग तुम्ही घरातले सुद्धा भावबंदकी घरातले सुद्धा तुम्हाला वापस घ्यायला तयार नसतात. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरे लोक म्हणजे तुम्हाला तो मुलगा सुद्धा, त्याचं सुद्धा बॅकग्राऊंड अत्यंत नंतर तुम्हाला कळते की अरे बापरे आपली चूक झाली आहे. वापस आल्यानंतर बऱ्याच मुली यातून सावरल्या तर ठीक आहे, करिअरही बर्बाद झालेलं असतं. मग तुम्हाला पाळणाघरासारख्या ठिकाणी म्हणजे घरचे घेत नाहीत, सासरी राहत नाही, आईवडील राहत नाही, एक लेकरू असते ओटीमध्ये, आणि मग तुम्हाला सुधारगृहामध्ये टाकावं लागते, पाळणागृहात म्हणजे पाठवावं लागतं. ही नाईलाज असते आणि यातून सावरता आलं तर ठीक, अन्यथा काही मुली यातून आत्महत्या सुद्धा प्रकार सुद्धा करत असतात, मुलं सुद्धा व्यसनाधीन होत असतात. म्हणून असे प्रकार शक्यतो या प्रकारच्या वाटे जाऊ नका. आणि ठीक आहे ना, तुमच्यासोबत मुलगी काय असेल नसेल, बोलली असेल काय नाईलाज, ठीक आहे, व्हाय बघा. म्हणून तिच्या म्हणजे द्वेष भावनेतून तुम्ही असा फोटो समोरच्या तिच्या त्याही व्यक्तीने, समोरच्या मुलाने तुमच्यावर विश्वास ठेवला असतो, मुलीने तिच्यावर विश्वास ठेवला असतो. तुम्ही असं तिचे चॅटिंग व्हायरल करणे, ऑडिओ व्हायरल करणे किंवा व्हिडिओ व्हायरल करणे, तिच्या इज्जतीचे लक्तर आहे, हे तुम्ही मोबाईल गॅलरीच्या एसी टांगू नका. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
जेणेकरून काय, ठीक आहे, होते त्रास, ठीक आहे, मला माहिती आहे ब्रेकअप झाल्यानंतर थोडाफार त्रास होते, पण हा त्रास जास्त दिवस नसते. हा त्रास 6 महिन्याचा असतो. 6 महिन्यानंतर हा त्रास हळूहळू त्याची तीव्रता कमी होत असते. त्यामुळे यातून आत्महत्येसारखं पाऊल उचलणे, व्यसनाधीनतेचं पाऊल उचलणे किंवा इतर अशा काही घटना करणे हे फार चुकीचं असतं, एवढंच मी या ठिकाणी सांगेल. त्यामुळे कुणाचंही लग्न मोडू नका, ठरल्यानंतर पळून जाऊ नका. काय जे असेल ते सविस्तर तुम्ही अगोदरच सांगा. मुलींनी सुद्धा आपल्या अपेक्षा लग्न करत असताना सरकार, आता ह्या तिन्ही घटनातले तिन्ही लोक सरकारी नोकरीवर आहे, म्हणजे सरकारी नोकरीवालाच पाहिजे अशातलं काही नाही. एखादा मेहनती मुलगा असेल, चांगला मुलगा असेल तर लग्न केलं पाहिजे. मुलांनी जास्त हुंड्याच्या किंवा इतर अशा अपेक्षा बाळगू नये, बालविवाह करू नये. या बालविवाहामध्ये त्यांची मॅच्युरिटी नसते, ती मॅच्युरिटी नसल्यामुळं तिला मॅच्युरिटी नसते, तिच्याकडनं तो संसारिक जबाबदाऱ्या झेपावत नाही, तिच्याकडनं मातृत्व झेपावत नाही. आणि आपण म्हणतो किंवा सासू असेल, माझी बाशी आहे, आम्ही सांभाळून घेऊ, तसं काही नसतं. लग्नानंतर सासू सासू होते, दीर दीर होत असते, नवरा नवरा होत असते, असं काही होत नसतं. शक्यतो आई वडिलांनी सुद्धा अल्पवयीन मुलीचं लग्न करू नये, एवढंच मी या ठिकाणी सांगेल. धन्यवाद. PRABHAKAR WAGHMARE, समुपदेशक, BULDANA. माझा मोबाईल क्रमांक 9604112797. धन्यवाद.